यानंतरची बातमी भंडाऱ्यामधून आहे. भंडाऱ्यातील बावनथडी नदीवरील पुलाची दुरावस्था झाली आहे. बपेरा येथील पूल तेवीस वर्षातच निकृष्ट ठरलाय. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला जोडणारा हा पूल, या पुलाची आता दयनीय अवस्था आता पहिल्याच पावसामध्ये समोर आली आहे. भंडारा जिल्ह्यातील बपेरा येथील बावनथडी नदीवरील महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला जोडणारा पूल हा तेवीस वर्षातच निकृष्ट झाल्याचं आता निदर्शनास आलंय. महाराष्ट्र राज्यामध्ये यापूर्वी सुद्धा अनेक पुलांमुळे अशा दुर्घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे ताज्या असतानाच या दोन्ही राज्यांना जोडणारा बावनथडी नदीवरील पुलावरील जवळपास वीस ते बावीस ठिकाणी भेगा पडल्याचं समोर आलंय. आपण पाहतोय की कशा पद्धतीनं या पुलाला भगदाड पडलेला आहे, भेगा पडलेल्या आहेत. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला जोडणारा हा पूल आहे आणि पावसामुळे या पुलाला भेगा पडल्याचं समोर येतंय. बपेरा येथील तेवीस वर्षातच हा पूल निकृष्ट ठरलेला आहे.